जय जिजाऊ, जय शिवराय सर्वांना. लालबागचा राजा 23 तास झालं, 32 तास झालं, तटस्थ मुंबईला असं खडं ठेवलंय त्यांनी. विसर्जन व्हायला तयार नाही लालबागचा राजा. ह्याचं कारण काय आहे माहिती आहे का तुम्हाला? अरे गोरगरीब लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी आले आणि तुम्ही प्रोफेशनल लोकांना VIP treatment दिली, त्यांच्याकडून पैसे घेऊन तुम्ही दर्शनाला त्यांना परदेशी आत जाऊ दिलं आणि गोरगरिबाला तुम्ही धक्काबुक्की करून बाहेर काढलं. त्या बिचाऱ्या एका माणसाला तिच्या लहान मुली देखत तुम्ही मारलं. एवढा मोठा अन्याय त्या लालबागच्या राजाला सहन झाला नाही. तुम्ही राजकारण देवापाशी सुद्धा करताय, ते लालबागच्या राजाला मान्य नाही झालं. आणि अरे जगाचा पोशिंदा ही लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायला आणि अन्न छत्रापाशी प्रसाद घ्यायला आलेला होता हा माझा मराठी समाज, तर तुम्ही त्यांना वेगळी वागणूक दिली, दर्शन सुद्धा घेऊ दिलं नाही आणि तुम्ही अन्नछत्र बंद केलं. कोणती लालबागच्या राजाचा संस्थापक त्यांना असं ढकलून दिलं, ढकलून लोकांना. अरे राजकारण करता कुठं करता तुम्ही? देवापाशी. आणि म्हणता काय हिंदूचा सण आहे, हिंदूचा सण आहे. अरे मग आम्ही हिंदू नव्हतो का? तुमच्या जीवाला लाज वाटायला पाहिजे. आमच्या जीवावर जगता, आम्ही कुणबी मराठे आहोत, आमच्या जीवावर जगता. आम्ही लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायला आला तर आम्हाला वेगळी वागणूक दिली, अन्नक्षेत्र बंद केलं. कसं ते मान्य होईल त्या लालबागच्या राजाला? म्हणून तो विसर्जन होत नव्हता लवकर. तुम्ही त्याची माफी मागायला पाहिजे होती. त्या लालबागच्या राजाला पण कळून चुकलं, अरे रे रे, ही लोक खूप वाईट आहे. ती राजकारण देवापाशी सुद्धा करायला लागली आणि VIP treatment professional लोकांना द्यायला लागली आणि गोरगरीब लोकांना धक्काबुक्की करायला लागली. ही लालबागचा राजा तुम्हाला कधी सुद्धा माफ करणार नाही. आणि त्या लोकांना मला सांगायचं आहे, ज्यांनी अन्नक्षेत्र बंद केलं त्या लोकांना मला सांगायचं आहे, अरे आम्ही कुणबी मराठे आहोत, आम्ही लालबागच्या राजाच्या दर्शनाला तिथं दारात येऊन उभारला तर आम्हाला धक्काबुक्की करून तुम्ही मागं ढकलून दिला, अन्नक्षेत्र बंद केलं, दर्शन घेऊन दिलं नाही. जर तुम्ही अन्नक्षेत्र बंद केलं तर एक लक्षात ठेवा, आम्ही कुणबी मराठे आहोत. आम्ही भाजी पिकवू शकतो, आम्ही ऊस पिकवू शकतो, आम्ही ज्वारी, गहू, बाजरी, मका, कडधान्य, डाळी, जेवढं बी काय आहारामध्ये खायला लागतं, जीवन जगायसाठी लागतं, तेवढं सगळं आम्ही कुणबी मराठ्यांच्यात आमच्यात धमक आहे ती पिकवायची. आणि जर आम्ही ही तुमच्यापर्यंत नाही येऊ दिलं तर आमचा काही गु खाचाल का रे तुम्ही कडू भाड्यानो? तुम्ही अन्नक्षेत्र बंद केलं, तुमच्या जीवाला लाज वाटायला पाहिजे, तुमच्या तोंडाला काळच फासलं पाहिजे. तुम्हीची लायकीच नाही रे लालबागच्या राजाचं संस्थापक म्हणून घ्यायची. बिनाबरूच्या भाड्यानो, आम्हाला लालबागच्या राजाचं दर्शन घेऊन दिलं नाही. तुम्हाला तुमच्याकडे येणारं आमचं कडधान्य, माल ताल सगळं बंद करायला पाहिजे महाराष्ट्रातल्या कुणबी मराठ्यांनी. अरे आम्ही नाही पिकायला तर तुम्ही काय आमचा गु खाना खाऊन जगणार आहे काय? का कोणाच्या आदेशावरनं तुम्ही ही केलं? कोण आदेश दिला ना कोणत्या जागीरदारानं, का त्याचा गु खात बसणार आहे तुम्ही? तुमच्या पुढे येऊन ते हागणार आहे काय? नीच भाड्यानो, आम्हाला दर्शन घेऊ दिलं नाही. अरे त्या लालबागच्या राजानं तुमच्या बोकांडी बसून ओम भट स्वाहा म्हणायला पाहिजे कुत्र्यानो.